आणि आता बातमी आहे अमोल कोल्हे यांच्या संदर्भात. अमोल कोल्हे यांच्या विरोधात फलकबाजी करण्यात आली. आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागात हे फलक झळकले. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेली शिरूर लोकसभा मतदारसंघात आता राजकीय घडामोडी वेगाने घडताना दिसत आहेत. महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील तर महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार अमोल कोल्हे निवडणुकीत पुन्हा आमने सामने आले. दोन्ही उमेदवारांनी आपल्या प्रचाराची सुरुवात करून दिली आहे. मात्र गेल्या पाच वर्षात अमोल कोल्हे मतदारसंघात फिरकलेच नाहीत आणि आता प्रचारासाठी मतदारसंघात येत आहेत अशी नाराजी आता लोकसभा मतदारसंघात नागरिकांकडून दिसू लागलेली आहे. अमोल कोल्हे यांच्या विरोधात फलकबाजी करण्यात आलेली आहे आणि ही फलकबाजी सध्या चर्चेत आहे. लोकसभा निवडणुका लागल्यात आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची उमेदवारांचे प्रचारही सुरू झालेले आहेत. अमोल कोल्हेही प्रचार करत आहेत, मात्र या प्रचारादरम्यान अमोल कोल्हे हे ज्या ज्या भागात जात आहेत त्या त्या भागात आता नाराजी व्यक्त होताना दिसतेय. पाच वर्षात अमोल कोल्हे या भागात फिरकलेच नाही, म्हणजेच आंबेगाव तालुक्यात ही फलकबाजी करण्यात आली आहे. तर आंबेगाव तालुक्यात आदिवासी अमोल कोल्हे हे फिरकलेच नसल्याचा आरोप, दावा या नागरिकांकडून करण्यात येतोय.